पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल विभाग येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिक्षक दिनाचे औचित्य साधून गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर सामाजिक शास्त्र संकुल विभाग येथे या विभागातील सर्व विद्यार्थ्यांनी मिळून शिक्षक दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या कार्यक्रमात सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे, प्राध्यापक अंबादास भास्के, प्राध्यापक भास्कर भोसले, प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे आणि सामाजिक शास्त्रे संकुलातील सर्व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्राध्यापकाचा सन्मान वृक्षाचे रोप आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम ए मास कम्युनिकेशन द्वितीय वर्षातील विद्यार्थी डॉक्टर वाय जी जगताप यांनी पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचं गुरुजींचे महत्त्व आणि शिक्षक दिनाचे इतिहास सांगून मनोगत व्यक्त केले. जीवनात घडवण्याचं आणि संस्कार देण्याचं काम शिक्षक वृंद केलं जातं. पहिले आपले आई वडील गुरु आणि त्यांच्यानंतर महत्त्वाचे हा शिक्षक आपले गुरु असतात. शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या जीवनावरती प्रभाव टाकत असतात. हे प्रभाव विद्यार्थ्यांच्या आयुष्यात जडणघडणीवर होतात. आयुष्यामध्ये जे काही जडणघडण होते ते फक्त शिक्षकामुळेच होते, असे मनोगत अध्यक्षीय भाषणात सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राधिका जाधव आणि संघमित्रा अवचारे यांनी केलं, तर आभार कुणाल बाबरे यांनी मानलं. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस जयंती म्हणून शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. आज त्यानिमित्त मी सामाजिक संकुलाचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि मी या सर्व गुरुवर्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. पाच सप्टेंबरविषयी आपण कारण आणि इतिहास व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं अल्पशा माहिती आपण घेऊयात. पाच सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये चितोर जिल्ह्यात एका छोट्याशा खेडेगावामध्ये झाला. त्यांचं शैक्षणिक जीवन मद्रास ख्रिश्चन कॉलेजमध्ये पदवी आणि पदवीधर शिक्षण, तत्त्वज्ञानाचं आणि धार्मिक शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी अठरा ते एकवीसमध्ये मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेज आणि मैसूर विद्यापीठामध्ये सहप्राध्यापक आणि प्राध्यापक या पदावर कार्य केलं. मैसूर विद्यापीठाने त्यांना तज्ञ तत्त्वज्ञानाचे अध्यापक म्हणून सन्मानित करण्यात आले.
शिक्षण हे मला वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेलं आहे. ज्या कोणत्या व्यक्तीला हे सगळं मिळालेलं आहे त्याचा मानव विकास हा चांगला झालेला असतो. या तीन कंपोनंटमध्ये शिक्षण महत्त्वाचं आहे.
ते जर मायनस केलं तर मग आपण भरकटतो, म्हणजे आपलं प्राण्यासारखी अवस्था होते. त्या अर्थाने शिक्षणाच्या ह्या घेण्याच्या आणि देण्याच्या प्रोसेसमध्ये जसं शिक्षक महत्त्वाचा आहे तसं तो विद्यार्थीसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळं ज्या कोणत्या शिक्षकांच्याकडे जे काही चांगलं मिळेल ते आपण घेतलं पाहिजे. ते घेण्यास घेण्यामध्ये आपण कुठलाही संकोच जे आहे ते बाळगता कामा नये. आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की सोशल सायन्सचे सगळे शिक्षक जे आहेत ते जे को जे कोणी विद्यार्थी त्यांच्याकडे जात असतील ते त्या त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन असेल, त्यांच्या समस्याची सोडवणूक असेल, ते करत आहेत. आणि याची मला या या गोष्टीचा मला खूप समाधान आहे. हे जसं आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये घडतं तसं सोसायटीमध्ये सुद्धा घडत असतं. शेवटी सोसायटी म्हणजे काय असते, आपण सगळे मिळून जो काही एकत्र राहतो त्याला आपण समाज म्हणतो. समाज घडण्याच्या प्रक्रियेमध्ये जसं आपण व्यक्ती घडण्याच्या प्रक्रियेमध्ये शिक्षक महत्त्वाचा आहे, तसंच समाज घडण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा तो महत्त्वाचा आहे. अनेक दिवस एखादा विषय क्लिष्ट होत असेल समाजामध्ये तर त्यावेळेस मग तो शिक्षक लिहायला चालू करतो, मग तो वर्तमानपत्रामध्ये लिहितो.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.